हा काळ खूप महत्त्वाचा आहे वृषभ राशींच्या लोकांसाठी. ज्या तुम्ही योजना आखल्या होत्या, जे प्लॅनिंग केलं होतं ते सक्सेस करण्यासाठी हा साडेचार महिन्याचा काळ खूप महत्त्वाचा आहे. त्याकरता पावलं उचला, ॲक्शन घ्या. तुम्ही कुठेही आळसपणा करू नका या काळामध्ये. जे पण तुमचे प्लॅन्स होते, जे पण तुमचे गोल्स होते हे पूर्ण होऊ शकतात, कारण की अकरावा स्थान हे लाभाचं स्थान आहे. ह्या काळात तुम्हाला नवीन संधी आल्या तर नवीन संधी सोडू नका. व्यवसाय असेल, जॉब आहे, नोकरीतली संधी, फ्रीलान्सिंग काही करताय, मार्केटिंग, सेल्स, कुठल्याही क्षेत्रात असाल, खास करून ॲडव्होकेट असाल, लीगल क्षेत्रात असाल, detective, C C B I, C I D किंवा मग पोलीस खात्यामध्ये काम करत असाल, त्याचसोबत construction field, technical field, I T field ह्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा काळ असणार आहे. नवीन संधी घेऊन येणार आहे. ह्या काळात फक्त खर्चावरती कंट्रोल ठेवणं फार महत्त्वाचं आहे. अनावश्यक खर्च प्रचंड प्रमाणात होण्याचे चान्सेस वाढणार आहेत, म्हणून कंट्रोल ठेवावं. आणि कुठल्याही व्यक्तीला कोणताही शब्द देताना काळजी घ्यावी, प्रॉमिस करताना काळजी घ्यावी. ह्या काळामध्ये ह्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचा काळ असणार आहे. कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करणाऱ्या लोकांना फार महत्त्वाचं आहे. जे बिल्डर आहेत किंवा जे बांधकाम क्षेत्रात काम करतात त्यांच्याकरता खूप महत्त्वाचा काळ आहे. खूप संधी ह्या काळात येणार आहे. फक्त कंट्रोल ठेवा आपल्या बोलण्यावरती, वाणीवरती आणि आपले उपाय करत जा.